नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आज शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्याला समजतील. आणि आनंदाची बातमी अशी आहे, पी एम किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे पी एम किसान नवीन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तर जे शेतकरी इच्छुक असतील त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जा किंवा ऑनलाईन केंद्र असेल तिथं जाऊन किंवा आपल्या मोबाईलवरून पण तुम्ही अर्ज भरू शकता. तर त्याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. पुढे जे डॉक्युमेंट लागणार आहेत सर्व डॉक्युमेंट, वेबसाईट वगैरे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्याला समजतील व आपल्याला त्याचा लाभ होईल. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये आल्याच्या नंतर P M Kisan P M Kisan असे टाईप करा. खाली येईन P M Kisan dot G O V dot in, यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पी एम किसान सन्मान निधी ही वेबसाईट दिसेल एक नंबरला, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला वरती तीन डॉट दिसतील. तीन डॉटवरती क्लिक करा, डेस्कटॉप साईट करा. त्याची मोबाईल साईट असेल त्यांनी असे डेस्कटॉप करून घ्या. डेस्कटॉप केल्याच्या नंतर आपल्याला दोन नंबरचं ऑप्शन आहे farmer new farmer registration. New farmer registration करायच्या अगोदर आपण वरती इंग्लिश दिसत आहे तिथे इंग्लिशवरती क्लिक करा. त्यामध्ये आपल्याला मराठी सिलेक्ट करायचे आहे. ठीक आहे, मराठी सिलेक्ट केल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यां शेतकऱ्यांना समजेल. त्यानंतर आपल्याला फ एक नंबरचा ऑप्शन आहे ई के वाय सी, दोन नंबरचा ऑप्शन आहे नवीन शेतकरी नोंदणी, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला Aadhaar number, rural farmer registration, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी रुरल फार्मर रजिस्ट्रेशन आहे आणि अर्बन फार्मर रजिस्ट्रेशन म्हणजे शहरी भागातील. तर आपल्याला ग्रामीणमधलं आपण घेऊया. तर इथं आधार नंबर टाकायचा आहे, एक नंबरच्या ऑप्शनमध्ये आधार नंबर, दोन नंबरला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर टाकून घ्या, मी टाकून घेतो आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचे आहे. त्याच्या अगोदर आपली भाषा एकदा सिलेक्ट करा, इथं पण मराठी सिलेक्ट करून घ्या म्हणजे समजेल तुम्हाला. ओके, भाषा मराठी झाल्याच्या नंतर आधार नंबर, आधार क्रमांक नोंद करा, इथं आधार क्रमांक टाका आणि भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला राज्य सिलेक्ट करायचे आहे. राज्य सिलेक्ट करा महाराष्ट्र. महाराष्ट्र सिलेक्ट केल्याच्या नंतर हा कॅप्चा कोड दिसतोय तुम्हाला, हा कॅप्चा कोड ह्या कॅप्चा कोडमध्ये टाकायचा आहे. जशाच तसं टाका, कॅपिटल असेल तर कॅपिटल टाका, स्मॉल जे अल्फाबेट दिसतात ते स्मॉलमध्ये टाका. ओके, एवढे केल्याच्या नंतर आपल्याला गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे.
Get O T पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्याच्या नंतर ओ टी पी सेंड झालेला आहे. तर आपल्याला O T P enter O T पीमध्ये इथं ओ टी पी टाकायचा आहे आणि इकडे कॅपचा कोडमध्ये हा साईडचा कॅपचा कोड टाकायचा आहे. लक्षपूर्वक करा म्हणजे परत चुका होणार नाहीत. ठीक आहे, मी ओ टी पी टाकला आहे. आता आपल्याला कॅपचा कोड टाकायचा आहे, जशाच तसं टाकायचं आहे. कॅपिटल लेटर्समध्ये असेल तर कॅपिटल लेटर्समध्ये टाका, स्मॉल लेटरमध्ये असेल तर स्मॉल लेटरमध्ये टाका. ओके, सर्व डिटेल्स टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधावर क्लिक केल्याच्या नंतर थोडं थांबायचं आहे. ओके, थोडं थांबल्याच्या नंतर आपल्याला आधार ओ टी पी एक येणार आहे, तो आधार ओ टी पी टाकायचा आहे. या ठिकाणी आधार ओ टी पी टाका आणि या साईडला कॅपचा टाका, जो समोर दिसतोय तो कॅपचा. तर आधार आधार ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला हा कॅपचा टाकून घ्यायचा आहे. जसा आहे तसा घ्या, कॅपिटलमध्ये असेल तर कॅपिटलमध्ये घ्या, स्मॉलमध्ये जे अल्फाबेट आहेत ते स्मॉलमध्ये घ्या. आणि आपल्याला व्हेरीफाय आधार नावाचं खाली ऑप्शन दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय आधारवरती क्लिक केल्याच्या नंतर पूर्ण फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. मी जिल्हा निवडतो आहे. जिल्हा निवडल्यानंतर उप उपविभाग निवडायचा आहे. उपविभागाच्या नंतर तालुका निवडा, तालुक्याच्या नंतर आपल्याला गाव निवडायचं आहे. ओके, गाव निवडलं. गाव निवडल्यानंतर शेतकऱ्याचं नाव पूर्ण येईल, मेल आहे का फिमेल समोर दिसेल आपल्याला. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी निवडायची, जनरल असेल, अदर असेल, एस टी असेल, एस सी असेल, मी जनरल घेतो आहे. त्यानंतर फार्मर टाईप, फार्मर टाईपमध्ये स्मॉल एक ते दोन हेक्टरपर्यंत आहे का जास्त आहे, तर मी स्मॉलमध्ये आहे त्यामुळे स्मॉलला सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर आपल्याला select I D type Aadhaar card ते ऑलरेडी ऑलरेडी घेतलेलं आहे ऑथेंटिकेशन केल्यामुळं. खाली मोबाईल नंबर येईल, तुमचा गावाचे डिटेल्स वगैरे सर्व येईल, पिनकोड येईल. तर लँड रजिस्ट्रेशन I D याला काय स्टिक मार्क केलेलं नाही आहे, म्हणजे स्टार नाही आहे रेडमध्ये, त्यामुळं काय नाही भरलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला खाली जन्मतारीख, जे आधार कार्डचा डेटा घेतलेला आहे त्याच्यावरली जन्मतारीख येईल. ओनर लँड होल्डिंग जर सिंगल असेल तर सिंगल सिलेक्ट करा. जॉईंट म्हणजे सामायिक खातेदार असतील तर सामायिकवर क्लिक करायचे. तर आपल्याला लँड होल्डिंग हे सिंगल आहे ओनर, त्यामुळे आपण सिंगलला क्लिक केले. आणि ते acceptance for P M Kisan Maandhan Yojana याचा ना आपला काही संबंध नाही, आपल्याला इथं नो करायचे. आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजना आहे, ही मानधनचा काही संबंध नाही, तिथं नो करा. नो केल्याच्या नंतर आपल्याला खाली क्षेत्र भरायचे, जी डिटेल्स आहे ती डिटेल्स आपल्याला भरायची आहे. त्यानंतर जोडावरती क्लिक करा. जोडावरती क्लिक केल्याच्या नंतर एक स्टॉ एक आपल्यासमोर एक टॅब ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला खाता नंबर टाकायचा आहे. त्यासाठी तुमचा आटा डाउनलोड करून ठेवा, आटा आपल्याला लागणार आहे.
तर आपल्याला खाते नंबर टाकायचा आहे, परत सर्वे नंबर टाकायचा आहे, क्षेत्र किती ते क्षेत्र टाकायचे. हे डिटेल्स वन बाय वन भरा, मी पूर्व आपल्याला सांगतोय. तर सर्वप्रथम आपण खाते नंबर टाकू. त्यासाठी आटा ओपन करून ठेवा. पूर्ण डिटेल्स आपल्याला भरायची. मी खाता नंबर टाकला आहे, त्यानंतर हा सर्वे नंबर टाकतो. सर्वे नंबर टाकला, क्षेत्र किती, क्षेत्र पस्तीस गुंठे, पस्तीस गुंठे क्षेत्र टाकलं. तर लँड ट्रान्सफर स्टेटस, तुमच्या नावावरती जमीन एक दोन दोन हजार एकोणीसच्या अगोदर झालेली आहे का एक दोन दोन हजार एकोणीसच्या नंतर, तर ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. एक दोन दोन हजार एकोणीसच्या नंतर मी सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर land transfer details, land transfer details म्हणजे डेथ ऑफ हजबंड, म्हणजे नवऱ्याच्या नावावरती जमीन, मालकाच्या नाव पतीच्या नावावरती जमीन पत्नीच्या नावावर घेतली असेल मालकाचा मृत्यू झाल्याच्या नंतर, अशांनी वरचं सिलेक्ट करायचे. डेथ ऑफ फार्मर, समजा एखाद्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे, त्यांच्या वारसाला जमीन मिळाली, त्यांनी ते सिलेक्ट करा. परत त्याच्यानंतर विरासत, विरासतमध्ये भेटलेलं असेल तर विरासतवाले खाली विरासतला सिलेक्ट करू शकता. परचेस ऑफ लँड म्हणजे विकत घेतली असेल तुम्ही तर त्यावरती क्लिक करा. त्यानंतर गिफ्टेड, समजा एखाद्याने तुम्हाला गिफ्ट दिली असेल तर गिफ्टवरती क्लिक करायची. तर तुमच्या पद्धतीने जे तुमचं ऑप्शन आहे त्या ऑप्शनला तुम्ही सिलेक्ट करा. सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर मी आता सध्या गिफ्टेडला सिलेक्ट करतो आहे. ओके, सर्व डिटेल्स टाकल्याच्या नंतर आपल्याला लँड ट्रान्सफर डिटेल्स टाकल्याच्या नंतर लँड डेट व्हिजिटिंग, जेव्हापासून तुम्ही ती शेती करत आहात ती तारीख तुम्हाला टाकायची. तर मी एक दोन दोन हजार एकोणीसच्या नंतरची आहे, त्यामुळं एक दोन मी चार तारीख घेतो आहे, चार दोन दोन हजार एकोणीस. ओके, त्यानंतर पट्टा नंबर, पट्टा नंबर माहीत नाही आहे त्यामुळे पट्टा नंबर मी टाकत नाही आहे. त्यानंतर जोडा, जोडावरती क्लिक करायचे. ओके, जोडावरती क्लिक केल्याच्या नंतर वरती पाहता पाहता आपण तिथं पूर्ण डिटेल दिसत आहे. तुमचा सर्वे नंबर, खाता नंबर वगैरे सर्व डिटेल्स आलेले, क्षेत्र किती आहे, land transfer, land transfer details, gifted, land date visiting, कधी तुम्ही केव्हापासून तुम्ही करताय, भाडापट्टा आपल्याला माहीत नाही त्यामुळे त्याचं काही आपण टाकलेले नाही डिटेल्स. तुमच्याकडं भाडापट्टा जर डिटेल्स असेल किंवा पट्टा डिटेल्स असेल तर ते तुम्ही इथं येस करून ते डिटेल्स टाकू शकता, किंवा नसेल तर काही नो केलं तरी चालेल, त्यामध्ये काही एवढा विषय नाही आहे. ओके, त्यानंतर आपल्याला खाली चूज फाईल, चूज फाईलमध्ये आपल्याला फाईल सिलेक्ट करायची डिटेल्स. तर त्या अगोदर सर्वप्रथम तुम्ही आपण एकच सर्वे नंबरचे डिटेल भरलेले आहे. तुमच्या आटावरती जेवढं क्षेत्र असेल प्रत्येक सर्वे नंबर मेन्शन करून आपण डिटेल्स भरू शकता. तर आपण सर्व डिटेल्स आधी भरून घेऊ आटावरची, त्यानंतरच पुढं जाऊया, जेणेकरून पुढं काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे सर्व डिटेल्स भरायची, त्यामुळे सर्वांनी डिटेल्स भरून घ्या पूर्ण. आणि ज्यांचा एकच जर सर्वे नंबर असेल तर ठीक आहे, चालते, काही पुढची प्रोसेस करून घ्यायची आपल्याला. तर मी अगोदर त्या आटावरती सर्व डिटेल्स भरत आहे.
सर्व डिटेल्स भरल्याच्या नंतर आपल्याला अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये आपल्याला आटा अपलोड करायचा. त्यासाठी आटा तुम्ही पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा डाउनलोड करून. कमीत कमी साईज त्याची दोनशे के बीपर्यंत असायला पाहिजे. दोनशे के बीच्या वर असेल तर ते घेणार नाही. ओनली पी डी एफ घेतं, जे पी जी वगैरे फोटो वगैरे असेल तर फोटो घेणार नाही. त्यासाठी आपल्याला चूज फाईलवरती जायचं आहे. चूज फाईलवरती गेल्याच्या नंतर ओके, आपल्याला डाउनलोड डाउनलोडमध्ये रिसेंट टेम्पर नाही. ओके, आपल्याला डिटेल्स सेव्ह करायची. Please select district. Okay, वरती सिलेक्ट करायचं राहिलं. वेबसाईट बंद होते, परत परत ट्राय करा. मोबाईलवरती भरताना बऱ्याचशा अडचणी येतात, कॉम्प्युटरवरती फास्ट होते. कॉम्प्युटर असेल तर कॉम्प्युटरवर बी सेम प्रोसेस आहे, ह्याच पद्धतीने करू शकता. पण सर्वच शेतकऱ्यांकडं कॉम्प्युटर असेलच असा त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. त्यासाठी मी जी पद्धत सांगितली मोबाईलमध्ये त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सर्व डिटेल्स सर्व डिटेल्स पहा एकदा. ओके, तर आपल्याला परत अपलोड करायची फाईल. ओके, आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्याच्यानंतर record has been submitted successfully, your farmer I D is. तर ह्याचा आपल्याला स्क्रीनशॉट आपल्या मोबाईलमध्ये काढून ठेवा किंवा हा जो नंबर आहे हा कॉपी करून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. तर मी सध्या ह्याला कॉपी करून घेतो आहे. ह्याचं स्टेटस चेक करायचं आपल्याला. स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही हा नंबर कॉपी करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट मारून ठेवा, त्याची प्रिंट काढून ठेवा. तर मी चेक करण्यासाठी परत आपल्याला जर स्टेटस चेक करायचं आहे, स्टेटस चेक करण्यासाठी क्लिक here to go बॅकवरती click करायचे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला स्टेटसवरती जायचं आहे. बॅक करा, वेबसाईटला पूर्ण बॅक करायचं आहे किंवा क्लोज करा. परत गुगलमध्ये या, परत P M Kisan website open करा. स्टेटस चेक करण्यासाठी परत त्याच्यावरती क्लिक करा आणि आपल्याला ऑप्शन दिसेल. स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला पी एम किसानच्या वेबसाईटवर यायचे. तीन नंबरला ऑप्शन आहे स्टेटस ऑफ सेल्फ. आपण स्वतः रजिस्ट्रेशन केल्यामुळे यामध्ये चेक करायचे आपल्याला. ओके, याच्यामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला तिथं आपण आधार नंबर टाका, आधार नंबर टाकायचा आहे.
ओके, स्टेटस सेल्फ रजिस्ट्रेशनमध्ये आल्यानंतर आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि पुढे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर फार्मर ॲप्लिकेशन स्टेटस आपल्याला दिसेल. त्याच्यामध्ये आधार नंबर दिसेल, फार्मर मोबाईल नंबर दिसेल, स- सर्व डिटेल्स दिसेल तुम सर्व. त्याच्यानंतर आपल्याला farmer reason reason for registration जर काही प्रॉब्लेम आला त्याच्या खाली दिसेल. पण सध्या स्टेटस आहे pending for approval at sub district block level. म्हणजे हे तुमच्या कृषी ऑफिसमधून अ, तुम्ही ही जी ही जी जी प्रिंट आहे, हे प्रिंट घेऊन जा कृषी ऑफिसला, कृषी ऑफिस किंवा तहसील. त्यांच्याकडून ज्यावेळेस अप्रुव्हल होईल, तुमचे पूर्ण डॉक्युमेंट चेक केले जातील. त्यासाठी ही स्टेटसची एक प्रिंट न्या, तुमचं आधार कार्ड घेऊन जा, बँक पासबुक घेऊन जा सोबत, तुमच्या सर्व डिटेल्स सोबत घेऊन जा. घेऊन गेल्याच्या नंतर त्यांच्याकडे नेऊन आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर त्यांच्या ठिकाणी पूर क्रॉस व्हेरिफिकेशन केले जातील सर्व डॉक्युमेंट आणि डॉक्युमेंट क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर अप्रुव्हल दिलं जाईल. परत अप्रुव्हल दिल्याच्या नंतर येथून तुम्ही स्टेटस चेक करू शकता. ज्यावेळेस अप्रुव्हल येईल, त्यानंतर तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला पी एम किसानचा दोन हजारचा हप्ता पडण्यास स्टार्ट होईल. त्यासाठी सर्व डिटेल्स व्यवस्थित पूर्ण करा, माहिती व्यवस्थित भरा आणि सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर तिथून तिथं जाऊन आपण डॉक्युमेंट आपले सर्व सबमिट करा. त्यानंतर आपलं डॉक्युमेंट सबमिट झाल्याच्या नंतर पूर्ण चेकिंग केली जाईल. चेक केल्याच्या नंतर तुम्हाला अप्रुव्हल दिलं जाईल. अप्रुव्हल दिलं, एकदा अप्रुव्हल दिलं की तुम्ही फार्मर रजिस्ट्रेशनच्या लिस्टमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. ओके, तर चला, माहिती समजल्याशी मी आशा करतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.